नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
मोदींची पंतप्रधानपदी हॅट्ट्रिक. नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 7.15 वाजता तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. शपथग्रहण सोहळा राष्ट्रपती भवनात होणार आहे. मोदींसोबत 40 खासदारही मंत्रिपदाची शपथ घेऊ शकतात. यामध्ये एनडीएच्या 14 मित्रपक्षांच्या 18 खासदारांचा समावेश असू शकतो. टीडीपी आणि जेडीयूमधून प्रत्येकी दोन आणि शिवसेनेचा एक कॅबिनेट मंत्री होऊ शकतो. या समारंभात श्रीलंका, बांगलादेश, मालदीव, सेशल्स, मॉरिशस, नेपाळ आणि भूतान या सात देशांचे राष्ट्रप्रमुख उपस्थित राहणार आहेत. सलग तिसऱ्यांदा शपथ घेऊन मोदी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या विक्रमाची बरोबरी करणार आहेत. नेहरू 1952, 1957 आणि 1962मध्ये सलग तीन वेळा पंतप्रधान झाले होते. नेहरूंच्या सरकारकडे त्यावेळी पूर्ण बहुमत होते. परंतु यावेळी मोदींना युतीची मदत घेऊन सरकार चालवावं लागणार आहे. सोनिया गांधी काँग्रेस संसदीय पक्षाच्या अध्यक्षा. काँग्रेसच्या माजी अध्यक्षा व खासदार सोनिया गांधी यांची शनिवारी पुन्हा काँग्रेसच्या संसदीय पक्षाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. काँग्रेस कार्यकारिणी बैठकीत पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी याबाबत प्रस्ताव ठेवला. काँग्रेसने राहुल गांधी यांची विरोधी पक्षनेते म्हणून निवड करण्याचा ठराव मंजूर केला आहे. राहुल गांधींनी उत्तर प्रदेशातील रायबरेली आणि केरळमधील वायनाडमधून लोकसभा निवडणूक जिंकली. राहुल गांधी हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. लोकसभेमध्ये ते अमेठी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत असून 2004 पासून ते या मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आले आहेत. ठाणे मुंबईत पावसाची हजेरी. उकाड्याने हैराण नागरिक पावसाच्या प्रतीक्षेत होते. आज पडलेल्या पावसाने ठाणे मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच मुंबई ठाण्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.